तर आयन दे का आज काय काय म्हावरा आणलंय का?
मंजिला, काटेरी, शिंगट्यो, बोंबील,
हम्म, या काय
मुर्दी.
मुर्दी, चिंबोरी आहेत दोन. कोंबडं अडवलेला आहे मस्तपैकी सकाळच सकाळच. तर हिचा म्हावरा आज आणलेला आहे. सव्वा नऊ वाजलं.
उपास आहे.
अरे काय या ढोम्या, शिंगटी, मुर्दी, चिंबोरी, मंदिला आणि हे बोंबिला.
बोंबील, मांदिला. नाही बारीक.
बारीक तिकडं आहे मग गाडी तुम्ही तिकडून या.
मग शंभर रुपये वाढतो मग.
शंभर रुपये वाटा.
दारू.
भाऊ येत आहेत ना
हा.
बाबू? मांदेला पण बारीक.
काय बोंबील घेऊन आलाय?
बघूया काय आहे ते.
जना मावशीन काय आणलेला?
मांदेला आणि बोंबील पण बारीक होतं. बघू बोंबील.
बारीक.
खेकडी कशी?
तिथं पानच कमी ते बघ.
हा, बोंबील बारीक आहे.
हम्म.
बारीक आहे. घ्या कल्पना दाखवा बघा.
घे.
त्यामुळे आम्हाला काय माहिती, ब- मी घेतली मांदेला.
हम्म.
बघा भाजला काय घेतला आणि ते घे. चल बाकी चहा घेतात.
नको चाय, घेऊन आलो घरातून.
हं. बाबू येते.
या बघ, काटेरी, बोंबील, मांदिला.
आज उशीर आलाय.
हम्म.
तर आल्या गणेश नगर गावात. मस्त शांत वातावरण आहे, आज पाऊस पण नाही.
हो, असा दिवस दिवस रविवार आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर मागच्या व्हिडिओत देखलं शिव की मुंबईला होतो. तर मुंबईवरून रात्रानी बस आहे आमच्या गावात येवायला, त्या बसने गावात आयलं आहे आणि झोपलेलो मस्तपैकी. आईने उठावला, उशिरा उठलो, त्यामुळं म्हणजे आंघोळ वगैरे करून झोपलेलो, उठावला आणि तोंडावर पाणी मारले नाही तैसंच आयलं आहे. आज उशीर झालो, माझ्यामुळेच उशीर झालो. तर असो, आयल्यावर म्हावरा घेऊन इकावला गणेशनगर गावात. मस्त निसर्ग आणि पाऊस पण शांत झाले. गेल्या काही दिवस जोरात पाऊस पडत होतो. मुंबई होतो तेव्हा पण गावाला भरपूर पाऊस पडत होतो ऐसा फोनवर समजलेला. आणि पक्ष्यांचा आवाज देखा किती मस्त येत आहे. या निसर्ग म्हणजे मुंबईशी आलो ना का आणखीन भारी वाटतं ह्यात येऊन. जाम मिस करत असता मी पण.
आणि त्यामुळं मला आता कळतंय की गावचे व्हिडिओ खास करून शहरात राहणाऱ्या लोकांना का आवडतात. तर असे व्हिडिओ बनवायला पण आणखीन मजा येते म्हणा. तर चला आजचो व्हिडिओ डेली ब्लॉगसारखं बनवायचो प्लॅन आहे. बाकी व्हिडिओ कैसो बनल तो शेवटपर्यंत देखाच आणि कमेंट करून सांगा. जाऊया आता, आई गेले आतमध्ये म्हावरा घेऊन इकावला. त्या अगोदर या निसर्ग देखा एकदा. बऱ्याच दिवसांनी मी पण आता थोपलंय, जाम भारी वाटते. हां, इकडशी पक्ष्यांचा आवाज येते या साईडची. गावच्या कोंबड्या. सकाळचा व्यायाम चाललाय. Be healthy.
बोंबील खाताय
आज बुधवार आहे,
बुधवार श्रावण सोमवार निघाला.
श्रावण सोमवार.
मग श्रावण व्हायना ना.
हम्म. ही भाजी कसली आहे कमेंटमध्ये सांगा जरा. आणि इकडं शेती आहे, मस्त थोडंसं फिरतोय मी. इथे घात पण लावलंय. जना आजी आणि सावित्रा बाई पण आले.
बोंबील मंदिला शिंगट्यो काटेरी
ताटच गाडू का सरावल्या.
नाही बा नाही.
थोडासाच आहे आमचा पण.
काय घेता?
चला शालेकरी चालला.
मांडीला काटेरी शिंगट्या
<laughs> चिकलू उठला, सकाळ झाली.
जना मावशी
आता सध्या मच्छी यायला लागले, श्रावण चालू झाला ना.
या बोंबील मांडीला काटेरी
हा मस्त एकदम. उपवास श्रावण. आता काय? हा
तू काय शांत केलं आहे.
भाजी, भेंड्यांची भाजी थोडीशी आता उ उच उच झाली. जाता आता कासे खोलला
मांडीला शिंगट्या
तर उपवास चालू झाल्यात, तर म्हावरा काय लवकर संपही नाही. आणि परत जना आजी आणि
या काटेरी मांडीला शिंगट्या
सावित्राबाई पण आले त्यामुळं.
तर आता कासेखोल गावात आलो. हे देख आत्ताच पोचल्यावर गाया गाड्यावरशी उतारले आणि लगेच चाल ठोकलंय. पिशवी दे का पावसात ना मस्त. हम्म बोंबील आल्यावर सगळ्यांचा उपास सुटतात.
बोंबील मांदीला
तर आल्यावर गायमुख
कुठे घेऊन आलता म्हातारा?
पन्हेळी गावात.
नाही ना दुपारची
कासेखोलला फक्त वीस रुपयाचा खपला. तिथनं लगेच निघालो आणि चोरावल्या गेलेलो. चोरावल्या गेलो तर आमची काकी काकी आणि हरिदादा त्या इकला तर चोरावल्या पण नाही ठोकलो. आणि मग आता गायमुख लायल्या. उपवास आणि परत ते म्हावरावाले पण भरपूर. हम्म.
कुठं काय तरी ते सुरान
पन्नास पन्नास देता.
पन्नास देत ती ते पैसे घेऊन जा. टाक दोन बोंबील चांगलं जरा. हवा इथं इथं आहे. किती दिवस कुठं होते?
कुठे घेऊन आला म्हातारा तो?
नाही, तो काल आला होता टणका, पण इथं कुणी नाही घेतला. कुठे कुणीच नाही घेतली
हम्म.
मी तेव्हाच नाही आलो काल.
पाटेव्या.
माझ्या हुजूर घेतला ना त्या टणक्याने म्हाताऱ्याने वाशीला.
हा काय?
त्याही दोघा कुठे घेतला ना, बोलू या आता तिकडच जाते.
हम्म
मग मी कशाला, मग मी कोंडा कुबला वरला गेलो काल. आमच्या वाशीला घेतला ना त्याही दोघा नाना पुतण्या.
हा
मग या आता बोलू जातील, त्यांचा गाव वाटतो आमच्या गतने.
नाही, अं, तो गेला मग तिकडं टणका. पन्नास ते त्याच्यावर काय पन्नास काय
नका आता दिली हो दोन दोन उद्योग जाणार का
दही नेते
नेन द्या मग
मग एक शिंकी दे.
देत नाही का?
<laughs> हम्म.
फुकटचं नाही आता, ते पण पन्नास रुपयाचाच लागतो.
नाही हो आता फुकटचा कोण देत?
बरोबर. आता पण भेंड्यांची भाजी आली आणि आता मस्तपैकी टेलड्याची झाडं वगैरे आहेत. आणि आता एक पडवालाचो तानू आहे, यावर मस्त पडवाला येतात.
ते घेताय म्हणून पन्नास, नाही तर मी घेत नाही पन्नास मावा.
आणि एक फुलांचं झाड पण आहे.
का पाच सात दिवस
वाव.
मग आता तू
तिथे टाकून ठेव टोपली तर मी डबा नेऊन.
कुत्री येतात.
पण हाव ना तो
मी जाता येता हा घातला का जाईल
मग द्या ते बाबूशी मायाच्या.
कुठे चालल्या?
तो आहेच नाही तर
हो दुकानात ठेवतील तिथं बाबू ठेवा जसा डबा.
हम्म तुम्ही कुठे चालल्या?
मग मी दुपारचा आणीन डबा तुमचा.
बापाचा आणखी मना लागतं घालायला.
हो कुठे? हो हो कुठे घेऊन येताना ये आणि त्यांच्या दुकानात ठेव डबा पिढीजवळ आणि मग ये.
हम्म चालेल. दह्याचं ना, दहीचं ना.
हो
शेणाने सारवलेली टोपली मस्त दिसतात. मावशीच्या रूममध्ये आले चुली चुली कशा
कुणाला सांगते?
चुलीवर मस्तपैकी दूध ठेवले का तापात.
हम्म
ते मुंबईच नाही बघतात फोटो तुमचं, ते काढताय ते शिंटे आणि
हम्म कुठं माझ्या मला जातेस का कुणाला?
हो त्या नसते पण बघतीन. आता दही नेवला आल्या आतमध्ये पेटी ते का जेवणाची पेटी अशी असतं आपल्या गावा इकडे ठेवला जेवण ठेवायला. आणि या दही दिले म्हणा म्हणजे आम्हाला चुलीसाठी फाटी. दही दे का कैसे ढाकून ठेवलंय.
ते म्हणजे तुझी वयनाशी मावशीची आहे.
दही दह्याचा डब्बो दिले. चला मावशी.
आता
आहेत ना जावला मसल्या.
मग असं येतात
हम्म, तर आईने म्हावरा खपावलंय पावणे अकरा वाजेपर्यंत. लगेच फोन आलतो की कोलीम आले, कोलीम नेवला या. तर ताजं ताजं कोलीम आहे तो आता हनावचो विचार चाललाय आईचो. तर सकाळचं साडे अकरा वाजता हरिओम पण चाललंय गावात सामान घेऊन दुकानाचा. कोलीम नेवायला हो जा चौकात जा. हॅलो मसला मध्ये मसा शहर पाबरा फाटा
येत ये
यो कोलीम. बाप रे कोलीम आता गाड्यावर कैसं काय नेवायचं. तर एक माणूस या कोलीम ठेवून गेलाय. त्या आमचा एक खास माणूस आहे, त्या कवा तरी व्हिडिओत तुम्हाला वलाक करून देनच.
येत ये बाबा
मस्त मोठं मोठं कोलीम आहे आणि ताजं कोलीम आहे.
हा येत ये
हा नाही रे नारा ब्रो, हरिओमशी दिलंस तर
मग फोन कर मग मग गाड्या जा. काय
एवढं कोलीम तर या टोपल्यात ठेवलंय. आता प्रश्न आहे की या टोपला कैसा काय नेवायचा.
द्या गमेला तो असं द्या हजार रुपये
टोपल्याचं नाही गमेलाचं बोलताय रे. तर टोपला कैसा तरी आम्ही रिकामा केला ते का बह्यात काढलो आणि बाकीचं या पिशव्यात बांधलो आणि नेमकंच भेटले आम्हाला हरी, तर ताशी देता यो.
त्याला उशीर होते बारा.
तो आता गावात घेऊन जा. Thank you Hari. आमच्या आता देस तर यो घेऊन आता इकावला फिरू. तो कोणी घेतलो तर देव किंवा मग तो पण इकाव लागेल. यो कोलीम आहे ना कुडगावच्या बंदरात भरपूर राहिले, त्यामुळे यो कोलीम अचानक आम्हाला स्वस्तात भेटले.
ती मावशी वळणं आणि किती इथं खरेदी झाली बस.
पन्नासचा.
नाही, वीसचा दे, पन्नासचा खायला कोण नाही.
मी दोघा येईन मी किती खातील.
हा, तो पोरगा पण आमचा बघी नको दे दे बघी त्या कुत्र्याला घालतो.
चुकवा.